पद्मश्री नीलिमा मिश्रा यांचे हस्ते कूमारी मायसी चव्हाण सन्मानित. National Council for Inspiration and Development NCID यांचे वतीने जागतिक अभिरुची संपन्न प्रतिभा शक्तीच्या एकत्रीकरणाचा महासंकल्प अमृत महोत्सवी वर्षात राष्ट्रधर्मासाठी तत्पर कार्यवीरांचा गुणगौरव करणारे 16वे अखिल भारतीय प्रतिभा प्रेरणा महासंमेलन 2024 रविवार दिनांक 17 मार्चला रेलिश फंक्शन हॉल, अमरावती येथे संपन्न झाले. विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांचा नारी शक्ती पुरस्कार, हिरकणी पुरस्कार व रेडियंट एक्सलन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या सोहळ्याचे उद्घाटन श्री रवींद्र वैद्य यांनी केले. संमेलनाच्या अध्यक्षपदी रेमन मॅगसेसे पद्मश्री पुरस्कार विजेत्या नीलिमा मिश्रा ह्या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर विजय वाढी पुणे, डॉक्टर समीर शेंडे वर्धा, डॉक्टर गुरतेज ब्रार पंजाब, श्री यशवंत कर्वे नागपूर हे होते. या सोहळ्यात विशेष आकर्षण होती ती 11 महिने 17 दिवसाची कुमारी मायसी लेखराज चव्हाण, राहणार माळेगाव, तहसील आर्णी, जिल्हा यवतमाळ, हिला मान्यवरांचे हस्ते Radiant Talent Book of Record Award या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एस देवेंद्र यांनी केले, तर या सुंदर अशा कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर क्रांती महाजन यांनी केले. यावेळी बरीच मंडळी हजर होती. सावळी सदोबा प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News 24 aapki awaz.
1 April, Sunil Chavan sir, बरोबर आहे ना? 1 एप्रिल 2023, 1 एप्रिल 2023ला जन्मलेली मायसी चव्हाण. तर ही मुलगी म्हणजे आता साधारण एक वर्ष वय असेल, आलेली ती आज. तिला आम्ही ऑनर करणार आहोत. का ऑनर करणार आहोत? कारण महाराष्ट्र राज्य शासनाने लेक लाडकी योजना जेव्हा सुरू केली तेव्हा तिचा जन्म झाला आणि पहिला ऑनलाईन अर्ज तिचा भरला गेला. आणि एक वर्षाची मुलगी सुद्धा प्रेरणा कशी ठरू शकते? मायसी ही महाराष्ट्र शासनाच्या लेक लाडकी योजनेची ऑनलाईन अर्ज भरणारी पहिली बालिका आहे.